नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीच्या वतीने सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सरोदे यांनी अर्ज दाखल करण्याची तयारी दाखवली आहे. परभणी प्रभाग क्रमांक 10मधून इच्छुक उमेदवार सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सरोदे यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. गेल्या 20 ते 22 वर्षापासून सामाजिक कार्य करत असतात. 20 वर्षापासून त्यांना कामाचा अनुभव असून सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय काम असून त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. या कार्याची दखल म्हणून काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 10मधून मतदार बंधू भगिनींनी त्यांना एक वेळ अवश्य संधी देतील व निवडून देतील अशी आशा व्यक्त त्यांनी केली आहे. गोरगरीब जनतेच्या प्रश्नाशी त्या सदोदित अग्रेसर असतात. एक वेळ निवडून द्यावे अशी विनंती त्यांनी मतदार बंधू भगिनींना केली आहे.
नमस्कार, मी अनिताताई सरोदे, प्रभाग क्रमांक 10मधून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. इच्छुक उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 10मध्ये गेल्या 20 ते 22 वर्षापासून माझं कार्य आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये सगळ्यांसोबत काम करण्यासाठी मी तत्पर असते आणि इथं सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींचे जे काही प्रश्न असतील ते सोडवायला सदैव मी तत्पर असेल. गेल्या 20 वर्षाचा माझा कामाचा अनुभव आहे आणि यावेळेस राजकीय समीकरण बघता काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि मी निवडणूक लढवत आहे. सगळं जनतेला माझी नम्र विनंती आहे की आपण एक वेळा मला संधी देऊन या निवडणुकीमध्ये सहकार्य करावं आणि हक्काने एक जबाबदारी माझ्यावर तुम्ही टाकावे. मी त्या जबाबदारीला पूर्णपणे पेलवण्यास समर्थ आहे. जातीजातीचं राजकारण करण्यापेक्षा सामाजिक विकासाचं राजकारण करणं मला कधीही आवडेल आणि त्याच्यासाठी मी यावेळेस नक्कीच तुमच्या सहकार्याने यशस्वी होईल. मला विश्वास आहे माझ्या मतदार बंधू भगिनींवर की त्या मला यावेळेस नक्कीच विजयी करतील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.